राजू शेठ नमस्कार.
दादा नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
तेवढ्या दहा हो तेवढा दहा चाळीस गाव खेत्या.
दहा आणलेले आहेत का? कुठली खरेदी आहे आजची? कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा?
बाजार एकदम व्यवस्थित आहे.
बरोबर. आपल्याकडे आपल्याकडे व्यवहार कसा होतो मग?
पाऊस नाही तरी पण बाजार चांगला आहे. व्यवहार पैसे बेण्यावर.
बदल्याचा व्यवहार होतो का आपल्याकडे?
हो, बेण्यावर बेण्यावर.
बरोबर. हा सिंगल आहे का?
हो, शिंगाले.
काय किमतीत आहे हा?
त्याचे एकसठ हजार.
सांगायला एकसठ हजार रुपये.
हो, गावरान आहे.
गावरान आहे का? बरोबर. आणि द्यायला मग फायनल एकावन्न पर्यंत होईल.
सा सा फायनल एकावन्न हजार. हो, मागताय अडतीस चाळीस मागताय.
मागितला कोणी बाजारात? कितीपर्यंत? अडोतीस किंवा चाळीसला मागितला गेलाय. दाताला कसं आहे राजू शेठ मग?
करदाते ये पा.
दाताला करदाते मित्रांनो, मोठ्या मापाचा आहे, गावरान आहे. बघू शकता, एकच नंबर बैल आणलेला आहे मित्रांनो. सिंगल आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. या जोडीचा
त्यांची सांगायचे पंच्याण्णव,
सांगायला पंच्याण्णव आणि द्यायला मग फायनल फायनल पंच्याहत्तर पर्यंत होतील.
फायनल पंच्याहत्तर.
कितीपर्यंत मागितली गेली?
मागितलंय साठ आहे, बासष्टला मागताय.
साठ किंवा बासष्टला मागितली गेली का? दाताला कशी आहे?
करदाते दादा.
दाताला करदाते मित्रांनो, माडवी जाते. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. प्रत्येक वेळीच्या माध्यमातून राजू शेठ यांचा आपण नंबर टाकलेला असतो.
खेत्याच्या बैल आहे.
घ्या बरं पुढे जरा जोड्या, घ्या बरं पुढे मित्रांनो.
तीन बैल वळा पुढे चला.
एक सिंगल आहे आणि एक जोडी आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण या ठिकाणी. गावराने माडवी मित्रांनो या ठिकाणी आणलेले पाहू शकता आपण या ठिकाणी.
पाड्याला जाऊन त्या चाळीस गावाला देतीन का रे?
घ्या पुढे इकडे.
बैल कुठला आहे तू? कोणताही फरक मला विचार बैल कोण आहे गावात बरं आहे.
बदल्याचा व्यवहार होतो मित्रांनो आणि प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात.
अरे चालाने केलं तुला बरं, फक्त त्यांना जोडले ते फक्त ते ना हे जोड लागली शेवटी जोडी जोडी.
एक जोड आहे मित्रांनो, याची किंमत सांगितली. एक सिंगल आहे. सिंगलची किंमत आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली मित्रांनो. हे पाहू शकता या ठिकाणी बांधलेले. यांची काय किंमत आहे जोडीची?
त्यांचे सांगायचे एक पाच.
सांगायला एक लाख पाच मित्रांनो, सांगायला एक लाख पाच आहे.
हो, सोड भाऊ, येतो दादा. हो, गुलाबजाम दादा मोठा भाऊ गावराने
हे गावरान आहेत ना? गावरान आहे मित्रांनो. सांगायला एक लाख पाच हजार रुपये आहेत. आणि द्यायला मग कितीपर्यंत?
देऊ ना पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पर्यंत होतील का? दाताला कशी राहतो हे?
करदा ते पा.
दाताला करदाते मित्रांनो, सेम जोड एकदम. बरोबर.
तेली काय ते तेली
कितीला मागताय मग?
मागताय सत्तर बहात्तर लावून.
सत्तर किंवा बहात्तरला मागितला गेला का?
हो
बरोबर. मित्रांनो गावरान जाते, दाताला कर जाते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार सुद्धा.
हो संजीव अरे नोट बी करली जाय, फक्त सौदा करणे नोट करली जाय.
हे पाहू शकता या ठिकाणी,
आणि नोट बी करली आहे टिपरी मांगरी मोर पैसे पुत्र पैसे लागतात ना आपले. हो मामा, बरोबर आहे ना?
पाहू शकता या मित्रांनो. ही जोड मागताय ते.
मन ध्यान नाही मग सांगू.
ही जोड आहे का?
तू सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगलची
दंबा दंबा
सांगायला काय मग? हा एक सिंगल बाजूला मित्रांनो, मोठ्या मापाचा पाहू शकता आपण या ठिकाणी.
असं उभा नको राहू.
ही जोड आहे का? का राजू भाऊ
या सुट्या ना मांगऱ्या ना
जोड आहे का ही?
धर बडा धर रे.
घे पुढे घे, ले रे पुढे ले. मित्रांनो मोठ्या मापाची जोडे पाहू शकता, एक नंबर क्वालिटीची जोडीवर पाहू शकता आपण. राजू शेठ यांचा आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. काय किंमत यांची वाली?
त्यांची एकदा
सांगायला एक लाख दहा हजार रुपये. आणि द्यायला मग दहा वीस कमी होतील का?
करू ना दहा वीस कमी
मित्रांनो मोठ्या मापाची जोडी सुंदर अशी पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दाताला कसे ते?
करता ते भाऊ
दाताला करदाते का? गॅरंटी काय यांची मग?
कमरा कामाची वर
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक असणार मित्रांनो. एक नंबर जोडी, मोठ्या मापाची जोडी, सेम जोडी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण या ठिकाणी. दात दाखव बरं यांचीवाले.
धाव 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 बेटा. आणि आणि
पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. बरोबर. तर मित्रांनो, आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. जर आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. हे पाहू शकता या ठिकाणी गावरान जोड पण आहे, माडवी पण आणलेले आहेत आणि गावरान खिल्लार पण आणलेले आहेत. तर एकदा नक्की आवश्यक भेट द्या मित्रांनो, संपर्क साधा. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आहेत. हा एक सिंगल गावरान आहे. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
चार जोड्या.
चार जोड्या आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची?
ते त्या तळोदा.
खेती आहे तळोद्याची. कसं आहे बाजार वगैरे अण्णा जरा आज?
बाजार बरा आहे ना.
बरा आहे का बाजार वगैरे? तर काय किंमत लावली?
यांचे पंच्याहत्तर.
हे गावरान खिल्लार आहेत का?
हो, सहा सात.
सांगायला पंच्याहत्तर हजार आहेत, सहा सहा दहा आहेत. गॅरंटी काय आपल्याकडे यांची?
गाडी वखराची.
फुल गॅरंटी एकदम. कितीपर्यंत मागितले गेले बाजारात हे?
मागताय साठपर्यंत.
साठपर्यंत मागितले गेलेत का? दाताला करदात आहेत का? का सहा सहा दात आहेत?
सहा सहा आहेत.
सहा सहा दात आहेत. घ्या बरं जोडीकडे जरा. मित्रांनो, मोठ्या मापाची जोडे गावरान खिल्लार आहेत. जर आपल्याला खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अण्णा शेडे यांचा नंबर टाकलेला असतो. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता जोडे वगैरे हातापायामध्ये. या जोडीची अण्णा सांगायला नव्वद हजार रुपये का?
यांचे नव्वद.
आणि द्यायला मग
द्यायला देऊ ना पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत होतील. कोणी मागितले ना?
हा, मागताय सत्तरशे.
कितीपर्यंत? सत्तर पर्यंत मागितले. दाताला कसे ते दोघी?
कर्जात येतो.
दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, दात दाताला करदात आहेत. बरोबर. खेती आहे तळोद्याची खरेदी असते. गॅरंटी काय मानणार यांची?
यांची गाडी वखराची फुल गॅरंटी.
गाडी वखरची गॅरंटी असणार आहेत.
काम आहे, हा.
मार्के बशीचे मालक असणार आहेत.
आपण बघ
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होईल.
घ्या बरं जोडी जरा पुढे. पाहू शकता मित्रांनो, जोडी एक नंबर जोडी आहे, मोठ्या मापाची जोडी, गॅरंटीची जोडी मित्रांनो. पाहू शकता आपण. आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. घरी पण नाव नसेल असं काही नाही की बाजाराच्या दिवशी आले तुम्ही, मध्ये पण आले तरी आपल्याला व्यवहार होणार या ठिकाणी. हा नाही जोडी का?
हो, अलग अलग आहे ते.
काय किंमत आहे जोडीची? सिंगल सिंगल आहे का?
हो, हा साधा दे.
एक सहा दात आहे का?
हा गोरा साधा.
बरोबर. काय किंमत आहे सिंगलची मग?
याची एक्केचाळीस.
सांगायला एक्केचाळीस हजार रुपये आहेत. आणि द्यायला मग पस्तीस पर्यंत.
पस्तीस.
याची वाली?
याची पस्तीस.
याची पस्तीस सांगायला आणि द्यायला मग तीस पर्यंत होईल.
तीस.
दोघांची गॅरंटी वगैरे आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हो, पूर्ण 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 मला
मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. बरोबर. ते एक नंबर जोड आहे का? काय सिंगल ते पण?
सिंगल
एक गावरान आहे का? काय किंमत आहे गावरानची?
वंड्याचे आहेत बत्तीस हजार.
बत्तीस हजार रुपये सांगायला आणि द्यायला मानना सव्वीस किंवा सत्तावीस पर्यंत व्यवहार होणार मित्रांनो.
सव्वीस सत्तर.
गावरान आहे. गॅरंटी वगैरे आणायची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
पूर्ण पूर्ण.
मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत आपण. बरोबर. हा खिल्लार आहे का गावरान?
हो, सहा दहा देतो.
काय किंमत आहे अन्नाची?
पस्तीस हजार.
सहा दाती सांगायला पस्तीस आहे आणि द्यायला मग तीस पर्यंत होणार आहे का?
तीस.
दाताला काय सहा दात आहे का?
सहा.
गॅरंटी काय आणायची?
याची गाडी वखराची.
गाडी वखरची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात. रविवारचा बाजार असतो, सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. यांची घरी पण दावा नसते मित्रांनो, घरी पण आले तर या ठिकाणी व्यवहार होणार आहे.
थांबा थांबा, नाटक करते, थांबा.
पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्या पण चांगल्या असतात मित्रांनो, गॅरंटीच्या जोड्या असतात. एक सिंगल बदलायचा व्यवहार पण या ठिकाणी होतो. जर तुम्हाला बदला करायचा असेल तर बदला पण करू शकता आपण. पाहू शकता.
नाही.
तेच नाही.
हा एक मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा इथे
हा, बरोबर. तर पहा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. अण्णा, आपलं नाव नंबर सांगा.
अण्णा गडरी फरकांडे, शहाऐंशी डबल झिरो अडतीस पंधरा बारा.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.